नमस्कार मैत्रिणींनो, आज तर काय भाजीला काय करावं काही सुचत नव्हतं आणि फ्रीजमध्ये तर काहीच नव्हतं. थोडीशी फ्लावर होती, एक बटाटा होता आणि एक वांगं होतं आणि कांदे तर घरात असतात. कांदे लसूण आपल्या घरात आपण आणूनच ठेवतो, पण भाजीला सकाळी डब्याला काहीच नव्हतं माझ्याकडे. तर मी मग आज हे काय करू, मग काय करू, तर हे वांगं घेतलं होतं, एक बटाटा घेतला होता, थोडीशी फ्लावर घेतली होती आणि कांदे घेतलेले होता, एक कांदा घेतलेला होता. तर इथे हे सगळं असं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि बघा असं बारीक चिरून आणि थोड्या वेळ 5-1 मिनटं असं मी दुसरा कांदा काम करस तोपर्यंत त्याच्यात पाणी टाकून ठेवलेलं आहे. मग इथे कांदा असा छान बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो पण सापडला मला फ्रीजमध्ये, अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा चॉपरमध्ये बारीक करून घेतला. त्याच्यानंतर आपण इथे गॅसवर कढई ठेवली आणि मग आता ही भाजीला तर सकाळची घाई गर्दी असते आणि बाजारात जायलासुद्धा वेळ नसतो. त्याच्यामुळे आता हे मी थोडं थोडं भाजीपाला पडलेला होता तर त्याचीच मी म्हटलं आता वेगळी चला एक रेसिपी करून टाकू आपण. तर इथे बारीक चॉप केलेला कांदा होता, तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरं टाकलं आणि कांदा छान गुलाबी होस्तोपर्यंत आपण इथे परतून घेतलेला आहे. तर नंतर फ्रीज उघडल्यानंतर मला म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं नाही, नंतर फ्रीज उघडल्यानंतर परत एक टमाटासुद्धा मला त्याच्यात सापडला आणि मग मी टमाटासुद्धा चिरून घेतला. तर अशी आपण मिक्स भाजी करणार आहोत. त्याच्यानंतर इथे कांदा छान परतून झालेला होता. अद्रक लसूणची पेस्ट माझ्याकडनं अद्रक मी खलबत्त्यातच कांडून घेतलेला होता आणि खूप जास्त झाला होता, मग अर्धा बाजूला काढून ठेवला आणि तेवढाच भाजीला आपला एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट त्याच्यात टाकली आणि छान असं भाजून घेतलं. गुलाबी सर भाजून घेतल्यानंतर अद्रकची सुद्धा आपण जर थोडंसं अर्धं सर तर तो छान भाजीला पूर्ण वाटण न करता, तर इथे मग आपण इथे टमाटा टाकलेला आहे. टमाटर टाकून आणि 5-1 मिनटं असं परतू देणार आहोत. तर गॅसचं फ्लेम ती फुल केलेला आहे आणि त्याच्यातच आपण असं परतून घेत आहोत. तर अशा वेळेस आपल्याकडे भाज्यांना काही राहत नाही आणि काय करावं, आणि फ्रीजमध्ये थोड्या थोड्या भाज्या उरलेल्या असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही एखादी भाजी डब्यासाठी, कारण मला रोज सकाळी डबा द्यावा लागतो, मुलाला डबा द्यावा लागतो, मी तुम्हाला म्हटलीच की. तर इथे आपले टमाटे थोडेसे कच्चे होते, त्याच्यासाठी आपण ते थोडेसे शिजवून घेणार आहोत. त्याच्या आधी आपण इथे थोडंसं घरातलेच लाल मसाले, आपण कोणतेच लाल मसाले वापरत नाही, मी घरातच केलेले मसाले असतात तेच मसाले वापरत असते बाहेरचे. तर इथे काळा मसाला 2 चमचे टाकला, लाल मसाला 2 चमचे आणि थोडीशी हळद. तर हळदीने छान. तर मग त्याच्यानंतर इथे धने पावडर 2 चमचे टाकली.
आणि मसाले छान असे हे थोड्या वेळ तेलामध्ये परतून घेतलेले आहे. तेलाचा वापरसुद्धा आपण कमीच करतो. आणि इथे तेलामध्ये असे मसाले परतून घेतल्यानंतर 2-3 मिनटं असे परतून घेत आहोत. त्याचा जो कच्चापणा असतो तो छान असा म्हणजे त्याच्यात तो परतल्याने व्यवस्थित होतो आणि अशी मस्त. त्याच्यानंतर आपण जे भाजीपाला जो चिरलेला होता, फ्लावर, बटाटे, 2 वांगे, वांग्याचं देठ काढून घेतलं आणि हे सगळं अशी मिक्स भाजी आपण त्याच्यात टाकलेली आहे. तर आत्ता सध्या बाजारामध्ये फ्लावर छान येत आहे, न किडलेली फ्लावर येत आहे, त्याच्यामुळे नाही तर फ्लावर कशी असते, फ्लावर बघताना आपण खूप विचार करायचा असतो, कारण त्याच्यामध्ये बारीक आळ्या वगैरे असतात, हिरव्या कलरच्या फ्लावरमध्ये आळ्या असतात. तर तशी जर फ्लावर असली तर ती थोडीशी गरम पाण्यामध्ये उकळून गरम पाणी टाकून द्यायची, म्हणजे ते जेणेकरून ते जे असतात असे किटाणू तर ते मरून जातात. तर थोडेसे गरम पाण्यामध्ये तर आपण इथे असं, तर मग ही फ्लावर एकदम छान होती, ती तशी काही किड्याची नव्हती, त्याच्यामुळे ती फ्लावरच मी बघून आणताना चांगली आणलेली होती. तर अशी आपण ही मसाल्यामध्ये थोडीशी परतून घेतलेली आहे. त्याच्यात आपण जास्त पाण्याचा वापर केलेलाच नाही आहे, अजून तर पाणी टाकलेलं नाही, पण ही मसाला असा आपण त्याला पूर्ण भाजीला असं लावून घेतला, परतून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने इथे परतून घेत आहोत आणि थोडंसं हातामध्ये पाणी घेऊन आणि त्याच्यावर शिंपडणार आहोत आपण. तर मीठ टाकायचं राहिलेलं होतं, तर आधी आपण इथे मीठ टाकून घेणार आहोत आणि मीठ टाकून चांगलं परत हलवून घेणार आहोत, कारण सगळीकडे मीठ लागलं गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण इथे मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून छान असं हलवून घेतलेलं आहे. तुम्हाला म्हटलीच की मी थोडंसं पाणी टाकणार आहे, थोडंसं हातावर असं पाणी घेऊन आणि सबका मारून घेतला आणि त्या भाजीवर तर खूप काही पाणी टाकणार नाही, आपल्याला जेवढं शिजायला लागेल तेवढंच पाणी टाकणार आहे. आणि असं थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि पूर्ण परत हलवून घेतलेली आहे. असे छान परतून घेतलेली आहे आणि 5 मिनटं असं आपण आता त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर असं छान तो थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि 5-1 मिनिटांनी आपण इथे असं झाकण ठेवलेलं आहे. आणि झाकण ठेवल्यानंतर 5-10 मिनिटांनी परत आपण इथे बघितलेली आहे भाजी झाली का नाही.
तर बघा, ह्या ठिकाणी आपण इथे बघितलेली आहे पळीत घेऊन की फ्लावर लवकर शिजत नाही, त्यामुळे फ्लावर शिजलं का नाही आपण बघितलं आहे असं अधूनमधून. आणि मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, ती तुम्हाला दाखवलेली नाही टाकताना. आणि छान अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे, शिजली आहे, मस्त सगळा भाजीपाला आपला शिजून गेलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.